अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पिकं अक्षरशः वाहून गेलेली आहेत, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, अनेक ठिकाणी मनुष्य हानी झालेली आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत. असं असताना ज्या गांभीर्यानं या संकटाकडे बघायला पाहिजे ते ते गांभीर्य सरकारकडं दिसत नाही. पाऊस पडल्यानंतर आठ दिवसानंतर कुठेतरी मंत्री पाहणी दौऱ्यासाठी येत आहेत. इतका बेफिकीरपणा सरकारचा वाढलेला आहे. पंचनामे चालू आहेत असं म्हणतायत, पण ते पंचनामेसुद्धा गांभीर्यानं होताना दिसत नाही आहे. तर शेतकऱ्यांच्या आक्रोश आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता एकच पर्याय आहे, ते म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांच्या जमिनीची धूप झालेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे, त्यांना पूर्ण भरपाई देणं आणि जे पीक हातातोंडाशी आलेलं आहे, कारण ह्या पिकाकडे जर बघितलं तर जे काय मशागत करायची ती झालेली आहे, खर्च करायचा तो झालेला आहे, फक्त कापणी तेवढी शिल्लक राहिलेली होती. अशा परिस्थितीमध्ये हातातोंडाशी आलेला घास गेल्यानंतर त्या शेतकऱ्याला काय वाटत असेल? तेव्हा सरकारनं गांभीर्यानं हे घेतलं पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सरकारला सामोरं जावं लागेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.